टप्या, सुबे, सुबड्या, काय बघलं एवढं वाकून? हां, कावळा आहे होय. अरे रे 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 रे, कावळ्याला बघायला लागले. बाप रे, आता कसं पकडणार? हां टप्पू, ए टप्पू, बाबा बाबा, ही तर पकडायला चालली. झाप पोच धरली पळायची. तिकडे बी आहे का? तिकडं नाही. हां, चिमणी आहे, चिमणी चिमणी होती. अरे रे रे रे, काव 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 करते है ना कावळा. ती कशी बघते मान वाकडी करून. हां सुबा, ए सुब, ए सुबड्या, काय कावळा आहे तिथं? वा वा, अरे कसा ही कुठला पक्षी आला इथं? हां, हा नवीन पक्षी आहे, चिमणीच आहे ती पण. नवल वाटतं यांना, वेगवेगळे पक्षी दिसतात. आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का? गेल गेलं उडून. कुठे गेलं, कुठे गेलं? इकडं कोण आहे आता एवढं हे करून बघलेलं? हां, कोण आहे तिकडं? आरुष नाही, नाही आरुष गेला. काव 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 करत कावळा तिथे बसला आहे ना. है ना, कसं धरता येईल? हां हां टप्पू पकडते का? सुबड्या येते का पकडायला? येते कावळा पकडायला? हां, झोपेतनं उठून बसले तिथं आल्याबरोबर पक्षी बघायला. हां, तो कावळा तिथंच आहे, वरडतंय है ना, वरडतंय तिथंच आहे कावळा. काव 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 आहे का? इकडे आलंय का कोण अजून? हां, नाही आहे तिकडं. अरे हां, ती वरी जाऊन बसली ना चिमणी. हां, वरी बसली जाऊन आहे का? खाल्लं बी नाही. त्या कावळ्याचा आवाज ऐकून इकडे येऊन बसलेत लगेच. हां, बिस्किट नाही खायचं का? खाऊन बसा रे. निनी करून उठले.
बघा आता तो काही इकडे येणार आहे. कशी पोच धरून बसलेत. का का?